नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्या समोर सादर करत आहे आजच्या पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. चला तर मग बघूया आजच्या इम्पॉर्टंट न्यूज. राज्यपालाच्या अनुमतीची विना विधानसभा अध्यक्ष निवडणूक घेण्याची चाचपणी, राज्यपाल आणि सरकारमध्ये याच्यावरून तीव्र संघर्ष चालू आहे. विधानसभा अध्यक्ष आणि उपाध्यक्षाच्या घटनेच्या 178व्या कलमाच्या तरतूद करण्यात आली. त्यात निवडून आलेले सदस्य अध्यक्ष उपाध्यक्षाची निवड करतील असा उल्लेख आहे. आणि महाराष्ट्र विधानसभेने बदलेल्या नियमानुसार अध्यक्षाची आवाजी पद्धतीने निवड केली तर उपाध्यक्षाची देखील नियुक्ती केली जाईल अशी दुरुस्ती करण्यात आली आहे. या बदलास भाजपने आक्षेप घेतलाय. हा बदल घटनेशी सुसंगत नाहीये असा भाजपचा एक प्रकारे आक्षेप आहे. विधानसभा अध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी राज्यपाल आणि कायदेशीर मुद्दे उपस्थित करत तारीख निश्चित केली नसली तरी निवडणूक घेण्याबाबत महाविकास आघाडी नेते ठाम आहेत आणि राज्यपालाच्या संमतीविना निवडणूक घेतल्यास होणाऱ्या कायदेशीर परिणामाचा विचार करूनच सत्ताधारी पक्षांनी पाऊल उचलावेत असं एक प्रकारे भाजप सरकार म्हणते. अध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी नियमात करण्यात आलेले बदल हे घटनेशी तरतुदीशी सुसंगत नाहीयेत का हे तपासा असं देखील एक प्रकारे सांगितलं आहे. राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी राज्य सरकारला पाठवून विधानसभा अध्यक्षपदाच्या निवडणुकीला संमती त्यांनी नाकारली आहे. राज्यपालाच्या पत्राला ठाकरे यांनी उत्तर दिले असून विधिमंडळातील कायदे आणि नियम राज्यपालाच्या अधिकार क्षेत्रात येत नाहीत याकडे लक्ष वेधले. यावरून राज्यपाल विरुद्ध सरकार आता पत्र संघर्ष सुरू झालाय. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, वातावरण बदलामुळे महाराष्ट्राला कोट्यावधीचा फटका बसलेला आहे. नैसर्गिक आपत्तीच्या नुकसान भरपाईसाठी 19,637 कोटी एवढा खर्च आला आहे. वातावरण बदलाच्या परिणामामुळे राज्य सरकारला कोट्यावधी रुपयाचा फटका बसून बदलत्या वातावरणामुळे निर्माण झालेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे ग्रस्त जनतेला देण्यात आलेल्या नुकसान भरपाईसाठी सरकारला 6 वर्षात जवळजवळ 19,637 कोटी रुपये खर्च करावे लागले. वातावरण बदलाचे सर्वाधिक दुष्परिणाम उत्तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा येथील नागरिकांना सोसावे लागले. त्याच्यामध्ये नांदेड, बीड, जालना, औरंगाबाद, नाशिक आणि सांगली या जिल्ह्यामध्ये निकृष्ट दर्जाचे वातावरण, पूर आणि वादळे अशा नैसर्गिक आपत्तीचं प्रमाण अधिक वाढत आहे. यामुळे नागरिकांना नुकसान भरपाई म्हणून 1000 कोटी रुपये देण्यात आले. 2019 साली क्वार या चक्रीवादळामुळे कोकण किनारपट्टीला अवकाळी पावसाचा सामना करावा लागला. तसेच या वर्षी मे महिन्यामध्ये तोक्ते या वादळाने किनारपट्टीला धडक मारली आणि जुलै महिन्यात या भागात पूरस्थिती झाली. त्या पद्धतीने सांगली, अहमदनगर, सोलापूर, कोल्हापूर, रायगड या जिल्ह्यांना 6 वर्षात वातावरण बदलाचा सर्वाधिक तडका बसला आहे. 2020 मध्ये निसर्ग वादळ मुंबईपासून काही अंतरावरच आणि चालू वर्षात तोक्ते वादळ वाऱ्याचा जवळजवळ 120 किलोमीटर प्रति तास असा होता. मात्र तरीही गेल्या 6 वर्षात आर्थिक राजधानी मुंबईला केवळ 10 कोटी 37 लाख रुपये एवढ्या सर्वात कमी नुकसान भरपाई मिळाली आहे, असं पर्यावरण मंत्र्यांनी एक प्रकारे डेटा जो आहे ते सबमिट केला. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की मुंबई ते नागपूर आणि हैदराबाद मार्गाचा समावेश आणखी 7 बुलेट ट्रेन प्रकल्प होणार आहेत. त्याच्यामध्ये मुंबई ते नागपूर, दिल्ली ते अहमदाबाद, दिल्ली ते अमृतसर, मुंबई ते हैदराबाद, चेन्नई ते म्हैसूर, वाराणसी ते हावडा आणि दिल्ली ते वाराणसी या ट्रेनचा एक प्रकारे समावेश आहे. वेगवान प्रवासासाठी मुंबई ते अहमदाबाद व्यतिरिक्त देशभर आणखी 60 ठिकाणी बुलेट ट्रेनचे मार्ग उभारण्यात येणार आहेत. त्यांना सविस्तर प्रकल्प अहवाल तयार करण्यात येत असल्याची माहिती नॅशनल हायस्पीड रेल्वे कॉर्पोरेशनने दिली. राज्यातील 2 महत्वाची शहरे जोडणारे मुंबई नाशिक नागपूर, मुंबई पुणे हैदराबाद बुलेट ट्रेनचाही याच्यामध्ये समावेश आहे असं सांगण्यात आलंय. बार्टीमध्ये नियमबाह्य कंत्राटी भरती. सामाजिक न्याय विभागामार्फत स्थापित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रशिक्षण संशोधन संस्था म्हणजेच बार्टी ही नियमबाह्य पद्धतीने कंत्राटी भरती करण्यात आल्याचा गंभीर प्रकार समोर आलाय. जाहिरात न देता प्रकल्प अधिकाऱ्यासारख्या महत्वाच्या पदावर मर्जीतील व्यक्तीची नियुक्ती करत अन्य होतकरू उमेदवारांना अन्याय झाल्याचा आरोप त्याच्यामध्ये झालाय. बार्टी या संस्थेत स्वायत्तता मिळाल्यानंतर सुरू झालेला मनमानी कारभार आणि अधिकारी कर्मचारी भरतीमध्ये अनियमितता आणि भ्रष्टाचार नात्यातल्या लोकांच्या नियुक्तीची अनेक प्रकरणं याआधी समोर आली. समता प्रतिष्ठानमध्येही नात्यातील व्यक्तींना गैरमार्गाने नियुक्ती करण्यात आल्याचा प्रकार राज्यभर गाजला. त्यानंतरही पुन्हा बार्टीमध्ये प्रकल्प अधिकारी पदावर नियमबाह्य जवळच्या नात्यातील व्यक्तींची नियुक्ती करण्यात आलेलं उघड आपल्याला झालेलं दिसतंय. केरळमधील सार्वजनिक आरोग्य सेवा देशात सर्वोत्तम ठरलेली आहे. सार्वजनिक आरोग्य सेवाच्या निकषावर भारतात केरळ राज्यातील सार्वजनिक आरोग्य सेवेची परिस्थिती सर्वोत्तम असल्याची नीती आयोगाच्या पाहणीतून समोर आलंय. केरळ खालोखाल तमिळनाडू, तेलंगणा हे दुसऱ्या नंबरवर आणि तिसऱ्या नंबरवर आहे. म्हणजे केरळची रँकिंग फर्स्ट, त्याच्यानंतर तमिळनाडू, त्याच्यानंतर तमिळनाडू सेकंडला आणि तेलंगणा ही थर्ड रँकिंग याच्यामध्ये भेटलेली आपल्याला दिसते. नीती आयोगाने देशातील सार्वजनिक आरोग्य सेवाची परिस्थिती दर्शवणारा म्हणजे सार्वजनिक आरोग्य सेवामधील परिस्थिती दर्शवण्यासाठी आरोग्यविषयक अहवालाची चौथी आवृत्ती पब्लिश केली आणि त्याच्यामध्ये सर्वात खालचं स्थान जे आहे उत्तर प्रदेश आणि बिहार या राज्यांना सर्वात खालचं स्थान जे आहे प्राप्त झालं आहे आणि महाराष्ट्राचा क्रमांक याच्यामध्ये पाचवा लागतो. सार्वजनिक आरोग्याच्या निकषावर ती परिस्थिती दर्शवण्यासाठी आरोग्यविषयक अहवालामध्ये महाराष्ट्राचा क्रमांक जो आहे तो पाचवा याच्यामध्ये आलेला आहे आणि सर्वात खालून नंबर उत्तर प्रदेश आणि बिहार या राज्यांनी प्राप्त केलेला आपल्याला दिसतो. महाराष्ट्राची कामगिरी समाधानकारक. सार्वजनिक आरोग्य सेवा विषयक महाराष्ट्राच्या राज्याने समाधानकारक कामगिरी केली आहे. वाढीव कामगिरीच्या निकषावर महाराष्ट्राचा सकारात्मक शेरा एक प्रकारे महाराष्ट्राला 5 प्राप्त झालाय. मोठ्या राज्यामध्ये सर्वोत्तम एकूण कामगिरी आणि वाढीव कामगिरीबाबत समाधान प्रगती दर्शवणाऱ्या 5 राज्यामध्ये महाराष्ट्राने दुसरे स्थान प्राप्त केले. ही पाचवा क्रमांक आलाय आणि त्याच्यामध्ये राज्यामध्ये सर्वोत्तम मोठी कामगिरी आणि वाढीव कामगिरीमध्ये पूर्ण राज्यामध्ये त्याचा दुसरा नंबर आलेला आपल्याला दिसतो. धर्मसंस्थेमधील चिंतावणीखोर वक्तव्य 76 ज्येष्ठ विधिज्ञाचे सरन्यायाधीशाला पत्र. दिल्ली आणि हरिद्वार येथे आयोजित केलेल्या दोन स्वतंत्र कार्यक्रमात केल्या गेलेल्या द्वेषमूलक भाषणाबाबत सर्वोच्च न्यायालयाने स्वतःहून दखल घ्यावी अशी विनंती देशाचे सरन्यायाधीश NV Raman यांनी केली आहे. ज्येष्ठ विधिज्ञ सलमान खुर्शीद आणि दुयंत दर्वे, मीनाक्षी अरोरा यांच्यासह 76 वकिलांनी सरन्यायाधीश रमण यांना पत्र लिहिले. त्यात दिल्ली आणि हरिद्वार यातील कार्यक्रमात केली गेली जाहीर वक्तव्य देशमूलक नाही तर संपूर्ण समुदायाची हत्या करण्यासाठी दिलेली एक चेतावणी आहे असं म्हटलं आहे. ही वक्तव्य देशाची एकता आणि एकात्मतेला घातक आहेत, लाखो मुस्लिमांच्या जीवाला धोका निर्माण करणारी आहेत असंही या पत्रात नमूद आहे. याच्यामध्ये वक्तृत्व गेल्या काही काळापासून करण्यात आलेल्या प्रक्षोभक आणि चिंथावणीखोर भाषणाच्या मालकीचाच भाग आहे. धर्मसंसद कार्यक्रमात अल्पसंख्याक समाजाविरुद्ध हिंसाचारात चेतावणी दिल्याप्रकरणी हरिद्वार जिल्ह्यात एक जितेंद्र नारायण त्यागी यांच्यासह इतरांवर गुन्हा दाखल झाला. दुसरा कार्यक्रम हिंदू युवा वाहिनीतर्फे दिल्लीत घेण्यात आला. त्यामागे त्यागी यांनी पूर्वाश्रमीचे वसीम अजवी अत्यंत प्रक्षोभक भाषण केल्याचा आरोप आहे आणि त्यांच्या ध्वनिफीत देखील चित्र सोशल मीडियावर पब्लिश करण्यात आलेला आहे. हरिद्वार येथे नुकत्याच झालेल्या धर्मसंस्थेमध्ये मुस्लिम समाजाविरुद्ध देशमूलक भाषणे केल्याप्रकरणी आणि आणखी 2 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी दाखल केलेल्या FIR मध्ये स्वामी धरमदास आणि साध्वी अन्नपूर्णा यांचं नाव अंतर्भूत आहे. या मेळाव्याचं चित्रीकरण तपासल्यानंतर ही कारवाई करण्यात आली. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, ऑक्सफर्डच्या लशीमुळे ब्रिटनमध्ये मृतांची संख्या कमी. ब्रिटनमध्ये ओमिक्रॉनच्या रुग्णसंख्येत वाढ होत असली तरी मृतांची संख्या अन्य युरोपीय देशामध्ये खूपच कमी आहे. याचं कारण ब्रिटनमधील अनेक नागरिकांनी ऑक्सफोर्ड अँट्राझेनेका लस घेतली आहे असं तज्ज्ञांनी एक प्रकारे निवेदन केलेलं आपल्याला दिसतंय. केंद्र राज्यात एकाच विचाराचे सरकार जे आहे ते आलं तर जास्त लाभदायी ठरेल असं एक प्रकारे प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे. हिमाचल प्रदेश तसेच केंद्रात एकाच विचाराचे सरकार असल्याचे राज्याला त्याचा लाभ झाल्याचं मत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केले. विकासाची प्रक्रिया यामुळे गतिमान झाल्याचं पंतप्रधानांनी येथील सभेत नमूद केले. हिमाचल प्रदेशच्या जयराम ठाकूर नेतृत्वाखाली 4 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त या सभेचं आयोजन करण्यात आलं. केंद्राने आयुष्यमान भारत ही योजना आणखी तर हिमाचल प्रदेशने हिमकेअर ही योजना आणत अधिकाधिक नागरिकांना या अंतर्गत मोफत उपचार मिळाले. जनतेचं जीवनमान सुकर करणं याला आमच्या सरकारचं प्राधान्य आहे. वीज प्रकल्पामुळे राज्यात मोठ्या प्रमाणात वीज निर्मिती होत असल्याचं देखील पंतप्रधानांनी सांगितलेलं आपल्याला दिसतंय. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, इंग्लंडच्या राणीस ठार मारण्याची धमकी, जालियनवाला बाग हत्याकांडाला बदला घेण्याचा एक दावा. भारतात 1919 मध्ये जालियनवाला जो बाग हत्याकांड झाला होता त्याचा बदला म्हणून आपण ब्रिटनच्या सध्याच्या राणी एलिझाबेथ यांचा द्वितीयांचा वध करणार आहोत असा दावा करणारी बुरखाधारी व्यक्तीची ध्वनी चित्रफीत समाज माध्यमात प्रसारित झाल्याप्रकरणी स्कॉटलँड यार्ड पोलिसांनी याचा तपास चालू केलाय. भारतीय शीख असल्याची बतावणी ही बुरखाधारी व्यक्ती ध्वनिफितीत करताना दिसते. राणी एलिझाबेथ विंडसर कॅन्सल या प्रसादाच्या आवारात घुसण्याचा प्रयत्न नुकताच एकाने केला होता, त्याला अटक करण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर पोलीस खबरदारी घेत आहेत. स्न्यूश शॉपर या वादग्रस्त ध्वनिकृतीत हा प्रसारित झाला. यात व्यक्तीने आपली ओळख पटवू न देणे नाही म्हणून शरीर पूर्ण झाकले होते.
आणि भारतीय शीख असल्याचा दावा त्या व्यक्तीने केलाय. जालियनवाला बाग हत्याकांडाचा बदला म्हणून आपण विद्यमान राणीची हत्या करून आणणार आहेत असं त्याच्यामध्ये म्हटलेलं आपल्याला दिसतंय. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, टाटा समूहाच्या रणनीतीत डिजिटल, अक्षय ऊर्जा, आरोग्य यांचा अग्रक्रम राहणार आहे. भारतात उत्कर्षात आपला समूह ठोस भूमिका बजावू शकतो. 2024 पर्यंत 3 लाख कोटी डॉलरची अर्थव्यवस्था बनवण्याच्या महत्वाकांक्षेसह आपण स्वतःला सुलभ, अधिक टिकाऊ, तंत्रज्ञान दृष्ट्या अधिक प्रगत बनण्याच्या आगेकूच सुरू ठेवली पाहिजे असे एक प्रकारे कंपनीने प्रतिपादन केले. डिजिटल, नूतन ऊर्जा, पुरवठा साखळीत लवचिकता, आरोग्य आणि टाटा समूहाच्या रणनीतीत येत्या काळात अग्रक्रम असेल असं त्यांचे अध्यक्ष एन चंद्रशेखरन यांनी एक प्रकारे प्रतिपादन केलेलं आपल्याला दिसतंय. मुंबई, पुणे, दिल्ली, कोलकाता, बंगळुरू, गुरुग्राम, हैदराबाद, अहमदाबाद शहरात प्रथम 5G सेवा सुरू करण्याच्या दूरसंचार विभागाने संमती दिली आहे. पुढील वर्षाच्या मध्यात ही सेवा होण्याचा अंदाज आहे. ज्या शहरामध्ये 5G सेवाच्या चाचण्या सुरू आहेत तेथे देखील सुरू प्रोव्हाइड होईल. भारती एअरटेल, रिलायन्स जिओ, वोडाफोन या कंपन्यातर्फे शहरासह चंदीगड, जामनगर, चेन्नई, लखनौ, गांधीनगर या शहरामध्ये सेवेच्या चाचण्या चालू आहेत. या विभागातर्फे पुढील वर्षी एप्रिल पर्यंत 5G स्पेक्ट्रमचा लिलाव केला जाईल अशी शक्यता टेलिकॉम रेग्युलेटरी ऑथॉरिटी याच्या शिफारशी एक प्रकारे शिफारशीची प्रतीक्षा विभागाला आहे. ट्रायने यापूर्वीच या संदर्भात 5Gच्या किमती आणि लिलावातील मुद्दे आदीबाबत कंपन्यांकडून सूचना मागविल्या आहेत. त्यामुळे सरकारने नुकतीच कंपन्यांना वाढता खर्च भागवण्यासाठी 20 ते 25% दरवाढ करण्यास संमती दिली आहे आणि जुना कर भरतेवेळी देखील वेळ दिलेला आपल्याला दिसतो. पुढील वर्षी या कंपन्यांना नफा 40% वाढवण्याची अपेक्षा आहे. या कारणामुळे 5G सेवा सुरू करण्यासाठी गुंतवणूक करणं सोपे जाईल असं देखील एक प्रकारे सांगण्यात येत आहे. ओबीसी आरक्षणाबाबतचे आदेश मागे घ्यावे. केंद्र सरकारचे सर्वोच्च न्यायालयाला एक प्रकारे साकडे आहे की मध्य प्रदेशातील स्थानिक स्वराज्य संस्थेमधील इतर मागासवर्गीयासाठी राखीव जागावरील निवडणुकीच्या प्रक्रियेला स्थगिती देणाऱ्या आदेशाला रद्द केले जावे अशी मागणी केंद्र सरकारने सर्वोच्च न्यायालयाकडे केली आहे. न्यायालयाने 17 डिसेंबर रोजी दिलेल्या आदेशात ओबीसीसाठी राखीव जागा सर्वसाधारण गटासाठी खुल्या करण्यात याव्यात असे निर्देश दिले होते. यामुळे राज्यातील ओबीसीच्या राजकीय आरक्षणाला ब्रेक लागला आहे. अनुसूचित जाती जमाती ओबीसीच्या सक्षमीकरणासाठी सरकारने प्राधान्य दिले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ओबीसीला पुरेसे प्रतिनिधित्व मिळणार नसेल तर मूळ उद्देशालाच हरताळ फासणारे आहे. यामुळे सत्तेचं विकेंद्रीकरण आणि सुशासनाला अगदी तळापर्यंत नेण्याचा हेतूही सफल होणार नाही असं केंद्राने याच्यावर म्हटलेलं आपल्याला दिसतंय. नेक्स्ट इम्पॉर्टंट PIB ची न्यूज आहे ती आहे गुड गव्हर्नन्स इंडेक्स 2021. हा गुड गव्हर्नन्स इंडेक्स जो आहे, Centre has released Good Governance Index 2021, हा प्रिपेअर्ड केलेला आहे Department of Administrative Reform and Public Grievances On Good Governance Day. याच्यामध्ये what do you mean by good governance? Good governance म्हणजे काय आहे? याच्यामध्ये पब्लिक इन्स्टिट्यूशन्स किंवा पब्लिक अफेअर, जे पब्लिक रिसोर्सेस मॅनेज करतात, त्यांना एक प्रकारे ह्युमन राईट्सचं हनन होणं होता, करप्शन एक प्रकारे करायचं नाहीये प्रोसेसमध्ये. पब्लिक रिसोर्सेसचं जेव्हा तुम्ही युटिलायझेशन करतात तेव्हा त्याच्यामध्ये करप्शन झालं नाहीये पाहिजे, त्याच्यामध्ये ह्युमन राईट्सचं जतन झालं पाहिजे आणि अब्यूज कोणत्या पद्धतीचा झाला नाही पाहिजे प्रोसेसमध्ये. ह्याला म्हणतात गुड गव्हर्नन्स. गुड गव्हर्नन्सचे काही 12 प्रिन्सिपल्स आहेत. याच्यामध्ये गुड गव्हर्नन्स चे प्रिन्सिपल्समध्ये रिस्पॉन्सिव्हनेस, एक प्रकारे सरकारची जबाबदारी असणं महत्वाचं आहे प्रत्येक गोष्टीला. Participation and fair conduct of election, fair conduct of election, सगळ्या कम्युनिटीचं इलेक्शनला पार्टिसिपेशन पाहिजे. प्लस एक प्रकारे रिप्रेझेंटेशन प्रत्येकाला भेटलं पाहिजे. रिस्पॉन्सिव्हनेस, इफिशियन्सी मेंटेन झाली पाहिजे. कोणतीही प्रोसेस कंप्लीट करताना त्याच्यामध्ये इफिशियन्सी मेंटेन झाली पाहिजे, इफेक्टिव्हनेस आला पाहिजे, ओपननेस आणि ट्रान्सपरन्सी असली पाहिजे, म्हणजे पारदर्शकता त्या प्रोसेसमध्ये असली पाहिजे. त्यानंतर रूल ऑफ लॉला एखादी गोष्ट रूल ऑफ लॉच्या धरून चलून असली पाहिजे. कोड ऑफ कंडक्ट म्हणजे एक प्रकारे कंडक्ट इथिकली तुम्ही गोष्टी करतायत का, कोणतीही गोष्ट इथिकली कंडक्ट करा, ही गुड गव्हर्नन्सचं प्रिन्सिपलमध्ये येतं. कम्पिटेटिव्हनेस आणि कॅपॅसिटी म्हणजे तुम्ही कोणतीही गोष्ट करताना ती गोष्ट जी आहे कम्पिटेटिव्ह करा, एक प्रकारे कम्पिटन्स त्याच्यामध्ये दाखवा आणि कॅपॅसिटी, त्या गोष्टीची कॅपॅसिटी निर्माण करा. आणि कोणतीही गुड गव्हर्नन्समध्ये गोष्ट करताना त्याच्यामध्ये सस्टेनेबल लॉंग टर्मसाठी ती गोष्ट चांगली पाहिजे, सस्टेनेबिलिटी हे प्रिन्सिपल चांगलं पाहिजे. आणि साऊंड फायनान्शियल मॅनेजमेंट म्हणजे फायनान्शियल मॅनेजमेंट असं वेग फायनान्शियल मॅनेजमेंट तुमचं नसलं पाहिजे गव्हर्नन्समध्ये. Sound financial management, human rights, cultural diversity, तुमचे डिसिजन जे आहेत ह्युमन राईट्सचं हनन न होता कल्चरल डायव्हर्सिटीला जास्तीत जास्त तुमच्या डिसिजनने प्रमोशन भेटलं पाहिजे. कल्चरल डायव्हर्सिटी तुम्ही जपली पाहिजे. आणि सोशल कोहेजन म्हणजे कोणताही सोशल कोहेजन म्हणजे माणसांमध्ये भांडण न होता एक प्रकारे एकत्रित करण्याचं काम त्यांना तुम्ही केलं पाहिजे. आणि तुमच्या कोणत्याही गोष्टीमध्ये अकाउंटेबिलिटी म्हणजे जे पण तुम्ही हिशोब आहेत, जो पण हिशोब आहे तो अकाउंटेबल असला पाहिजे, मोजता येणारा असला पाहिजे. हे गुड गव्हर्नन्सचे प्रिन्सिपल्स आहेत. आता गुड गव्हर्नन्स इंडेक्स जो आहे तो एक प्रकारे स्टेट वाईज कॅल्क्युलेट केला जातो. गुड गव्हर्नन्स इंडेक्स हा स्टेट वाईज कॅल्क्युलेट केला जातो, एक प्रकारे कोणत्या स्टेट्सला गुड गव्हर्नन्सचा ऍक्सेस आहे ते सांगण्यासाठी. आणि याच्यामध्ये गुड गव्हर्नन्स म्हणजे जवळजवळ 10 सेक्टर्स आणि त्याचे 58 इंडिकेटर्स आहेत ज्याच्यावर गुड गव्हर्नन्स इंडिकेटर एक प्रकारे कॅल्क्युलेट केला जातो. या सेक्टर्समध्ये agriculture, allied sectors, agriculture sectors, त्याच्यानंतर commerce and industry sector, human resource development, public health, public infrastructure utility, economic governance, social welfare department, judicial, public security, environment, citizen centric government, हे याच्यामध्ये अनेक सेक्टर, 10 सेक्टर याच्यामध्ये आहेत. आणि याच्यामध्ये टॉप परफॉर्मन्स 2021चा जर टॉप परफॉर्मन्स बघितला तर Gujarat, Maharashtra and Goa top composite score त्यांचा आहे आणि याच्यामध्ये 10 सेक्टरचा त्याच्यामध्ये टॉप कंपोजिट स्कोर येतो. आणि याच्यामध्ये जवळजवळ गुजरातची 12.3 पर्सेंटेजनी इन्क्रीज झाले, तर गोवाची 2019च्या कम्पॅरिझनमध्ये 37, 27, सॉरी, 24.7% एवढी इन्क्रीज झाली आहे. आणि याच्यामध्ये काय केलं जातं की group A state, group B state असे स्कोर, म्हणजे other state like group A स्टेटमध्ये कोणी चांगलं परफॉर्म केलंय, ग्रुप बी स्टेटमध्ये कोणी चांगलं परफॉर्म केलंय, नॉर्थ ईस्ट अँड हिल स्टेटमध्ये कोणी चांगलं परफॉर्म केलंय, नंतर युनायटेड टेरिटरी म्हणजे युटीमध्ये कोणी चांगलं परफॉर्म केलंय, याच्यानुसार स्कोर दिला जातो. आता ग्रुप ए मध्ये गुजरात, महाराष्ट्र आणि गोवा यांचं टॉप रँकिंग आहे. तर ग्रुप बी मध्ये राजस्थान जे आहे ते टॉप परफॉर्मर टाईप आहे अदर स्टेटपेक्षा. Rajasthan in the category of public safety, environment and citizen centric government याच्यामध्ये टॉप स्कोरला आहे, public safety, environment and citizen centricness. आणि याच्यामध्ये नॉर्थ ईस्ट हिल स्टेटमध्ये मिझोराम, जम्मू अँड काश्मीर यांनी ओव्हरऑल 10.4% आणि 3.7%च्या हिशोबाने त्यांनी ग्रोथ केलेली आहे. आणि सगळ्यात युटीमध्ये टॉप मोस्ट गव्हर्नन्समध्ये दिल्ली आहे. Delhi tops the composite rank registering. याच्यामध्ये दिल्लीमध्ये गुड गव्हर्नन्समध्ये 14% इन्क्रीज झालेली आहे 2019च्या इंडेक्सच्या कम्पॅरिझनमध्ये. अशा पद्धतीने आपण गुड गव्हर्नन्स इंडेक्स हा ची माहिती बघितली. थाय खमिती, आता नेक्स्ट न्यूज आहे आपली. थाय खामती ही रेबिलियन होता. हा rebellion British East India Company, ब्रिटिशांच्या विरुद्ध झालेला रेबिलियन होता. आणि अरुणाचल प्रदेशच्या सीएमने अशी मागणी केली आहे की थाय खमिती हे ब्रिटिश वॉर, थाय खमिती हे British war India's first for independence, ही इंडियाचं पहिलं वॉर होतं इंडिपेंडन्ससाठी असं डिक्लेअर करा. आपल्याला माहिती आहे की अशीच मागणी पैका रिबेलियन वेस ओडिसा या स्टेटने केली होती पैका रिबेलियनसाठी. आणि ऍक्च्युली आपलं फर्स्ट वॉर ऑफ इंडिपेंडन्स म्हणून 1857च्या वॉरला ओळखलं जातं. तर पैका रिबेलियन ओरिसा स्टेटने मागणी केली होती की पैका रिबेलियनला India's first for independence असं डिक्लेअर करा, वॉर ऑफ इंडिपेंडन्स असं डिक्लेअर करा. पण थाई खमिती रिबेलियन जी आहे याच्याबद्दल आपण माहिती घेऊ. पैका रिबेलियनला जे आहे ओरिसाच्या फर्स्ट वॉर ऑफ इंडिपेंडन्स नाही, पण एक प्रकारे रेबेलियन म्हणून, म्हणजे त्यांचं जे नाव आहे पैका रेबेलियनचं ते एक प्रकारे अजरामर राहील असं सांगितलं सरकारने. थाई खमिती हे जे रेबेलियन होतं हे 1839ला झालं होतं, Thai Khamti people and the British. आणि याच्यामध्ये जवळजवळ 2400 लोक या वॉरमध्ये, किलोमीटर ऑफ ईस्ट मेरठ, मेरठ पासून ही म्युटनी जवळजवळ स्टार्ट झाली होती. आणि याच्यामध्ये जवळजवळ 80 ब्रिटिश सोल्जरला मारण्यात आलं होतं. या वॉरमध्ये 80 ब्रिटिश सोल्जरला मारण्यात आलं होतं. हे जे थाई कमिटी पीपल आहेत हे त्रिवेदा बौद्धिझम, हिनयाना, महायाना, तसं त्रेवेदा बुद्धिस्ट जे आहेत बुद्धिझम फॉलो करतात. आणि याच्यामध्ये जवळजवळ 1 लाखापेक्षा कमी असे लोक आहेत. आणि आता सध्या जे अरुणाचल प्रदेश आणि आसाममध्ये राहतात, थाई कमिटी लोक जे आहेत ते अरुणाचल प्रदेश आणि आसाममध्ये राहतात. आणि याच्यामध्ये जवळजवळ त्यांनी नंतर अँग्लो अबोर वॉर, ही अँग्लो अबोर वॉर पण जे आहे हे 1858 ते 1911 मध्ये एक प्रकारे पिरियडमध्ये झालं होतं. आणि वांचो ब्रिटिश वॉर हे पण या काळात झालं होतं, वांचो या रिजनमध्ये वांचो ब्रिटिश वॉर 1875ला. आणि अबोर जे लोक आहेत हे पण अरुणाचल प्रदेशचे लोक आहेत आणि साऊदर्न पार्ट ऑफ स्टेटच्या वाचू हे लोक southern part of state Arunachal प्रदेशमध्ये राहतात. अशा पद्धतीने आपण थाई कमिटी रेबिलियन काय आहे आणि त्याची इनडेप्थ माहिती बघितली. की फ्रेंड्स, आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केल्या. चला तर मग उद्याच्या न्यूज पेपरमध्ये भेटूया विथ नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज. तोपर्यंत stay safe at your home. Thank you so much for listening my lecture. Please do like, subscribe to our channel.